भारताशी पंगा घेतलेल्या मालदीवचा सत्ताधारी पक्ष पीपल्स नॅशनल काँग्रेसला आता राष्ट्रपती Mohamed Muizzu आणि त्यांच्या मंत्र्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताविरोधात राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीदरम्यान सुरू केलेल्या भारतविरोधी मोहिमेचा फटका बसत आहे. युरोपियन युनियनने निवडणूक निरीक्षण मिशनने जारी केलेल्या अहवालाने त्यांचा पर्दाफाश केला आहे. या अहवालात एक प्रमुख गोष्ट उघडकीस आली आहे, ती म्हणजे मालदीवची सत्ताधारी आघाडी प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ Maldives आणि पीपल्स नॅशनल काँग्रेस यांनी दोन हजार तेवीसच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत भारतविरोधी भावनांना खतपाणी घालण्याचा आणि चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून ते देशात वातावरण निर्माण करू शकतील. युरोपियन युनियन निवडणूक निरीक्षण मिशनच्या अहवालात असे म्हटले आहे की मालदीवच्या P P M P N C युतीने चालवलेली मोहीम मालदीववर भारताच्या प्रभावाच्या भीतीवर आधारित होती. त्यात देशाच्या आत भारतीय लष्करी जवानांच्या उपस्थितीबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली होती, तर इतर ऑनलाईन डिसइन्फॉर्मेशन मोहिमा चालवल्या जात होत्या. संपूर्ण सत्य आता मालदीवच्या लोकांसमोर आले आहे. त्यामुळे भारतासोबतच्या गोंधळामुळे मालदीवचे राष्ट्रपती Mohamed Muizzu यांच्या स्वतःच्या मालदीवमधील जनता मुइझू सरकारवर प्रचंड नाराज आहे. आता त्यांना याचे परिणाम भोगावे लागत आहेत. राजधानी माले येथे झालेल्या महापौरपदाच्या निवडणुकीत मुइझूच्या पक्ष पीपल्स नॅशनल काँग्रेसला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. मालदीवमधील मुइझूच्या लोकप्रियतेत घट म्हणून या मोठ्या पराभवाकडे पाहिले जात आहे. तर मालदीवचा विरोधी पक्ष मालदीव डेमोक्रॅटिक पार्टी या संगीताचे वर्णन पीपल्स नॅशनल काँग्रेस या पक्षाच्या विरोधात सत्ताविरोधी घटक म्हणून करत आहे. अँटी इन्कम्बन्सी म्हणजे सरकारविरोधी लाट. मालदीवचा विरोधी पक्ष मालदीव डेमोक्रॅटिक पार्टीचा दावा आहे की युरोपियन युनियन निवडणूक निरीक्षण मिशनच्या अहवालातून समोर आलेल्या गोष्टी धक्कादायक आहेत. राष्ट्राध्यक्ष मुइझू आणि त्यांच्या समर्थकांनी मालदीवमध्ये भारताची प्रतिमा कशी डागाळण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय पंतप्रधानांबद्दल विनाकारण अपमानास्पद वक्तव्य करून त्यांनी मालदीवच्या पर्यटनाला कसे हानी पोहोचवली हे अक्षम्य आहे. तर असे करणाऱ्या तीन मंत्र्यांना शिक्षा झाली आहे. त्यांना पदावरून हटवण्यात आले नाही, तर त्यांना केवळ निलंबित करण्यात आले. मालदीवन डेमोक्रॅटिक पक्षाचे खासदार मिचेल अहमद नसीम यांनी नुकताच मोइझू सरकारला घेरताना याच मागणीचा प्रस्ताव मांडला होता, ज्याला संपूर्ण विरोधकांनी पाठिंबा दिला होता. मात्र मुइझू यांनी भारताविरोधात टिप्पणी केल्याबद्दल आपल्या तीनही मंत्र्यांना बडतर्फ केल्याचे ऐकू येत आहे. मालदीवमधील ताज्या घडामोडींनुसार मालदीव आणि डेमोक्रॅटिक पक्षाने निवडणुकीची घोषणा केली आहे. मालेच्या महापौरपदी एमडीपीचे उमेदवार आदम अझीम यांची मालेचे नवे महापौर म्हणून निवड झाली आहे. विशेष बाब म्हणजे अझीमच्या आधी मुइझू हे मालेचे महापौर होते. मुइझू यांनी गेल्या वर्षीच राष्ट्रपतीपदाची निवडणूक लढवण्यासाठी पदाचा राजीनामा दिला होता. तुम्हाला सांगूया की एमडीपीचे नेतृत्व माजी अध्यक्ष इब्राहिम सोलिह करत होते, ज्यांना भारत समर्थक मानले जाते. सध्या या बातमीत इतकंच आहे. इतर अपडेटसाठी marathi facts एंटरटेनमेंट सोबत रहा.